महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आज या सांगली नगरीमध्ये, ही गणपतीची नगरी सांगली नगरी आहे आणि या सांगली नगरीमध्ये मराठ्यांचा क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची ऐतिहासिक अशी सभा मोठ्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादामध्ये संपन्न झालेला आहे. आणि या सभेला सकाळपासून, सकाळी 12 वाजल्यापासून लोक या चौकामध्ये येऊन थांबले होते. खरं तर आज या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, पण आमचे मराठा बांधव पावसात भिजले. अनेक नेते सत्ता मिळवण्यासाठी पावसात भिजतात, पण आमचा मराठा बांधव आज आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी पावसात भिजलाय. आणि हे मराठा बांधव आज जे पावसात भिजलेले आहेत, यांचं हे भले यांचा आजचा जो त्याग आहे तो त्याग येणाऱ्या काळात व्यर्थ जाणार नाही, अशी हमी माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी या सांगली नगरीमध्ये घेतलेला आहे. आणि त्यांचाच आदेश पाळून इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटील साहेब जे सांगतील त्यांचाच आदेश पाळून येणाऱ्या काळामध्ये या सांगली जिल्ह्यामध्ये वाटचाल करण्याचा निर्णय या उपस्थित असणाऱ्या रॅलीमध्ये लाखोच्या जनसमुदायाने उपस्थित असणाऱ्या रॅलीने आज जरांगे पाटील साहेब यांच्यावरती विश्वास निर्माण केलेला आहे आणि विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांना एक आश्वासन दिलेलं आहे, जरांगे पाटील साहेब तुम्ही जे सांगणार आहे तेच आम्ही करणार आहे, अशा प्रकारचं आश्वासन मोबाईलचे टॉर्च लावून देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटील साहेब सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच धोरण, अशा प्रकारची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज घेणार आहे.